श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज सुट्टीचा दिवस, तर बघूया सकाळी सकाळी बरेचसे कामं आपण ठरवलेले आहेत, पण त्यातले किती होत आहे आणि किती कोणती नाही होणार, कारण ठरवलं तसं सगळ्या गोष्टी होतच नाही. सकाळी सकाळी आपली छान अशी देवपूजा झालेली आहे. आज छान मसाला डब्बा घासून घेतलेला होता, तर आज सगळा मसाला यामध्ये भरून ठेवला. लाल तिखट, हळद, हा गरम मसाला आहे आणि हा काळा मसाला, मोहरी, जिरे आणि जे काय आपल्याला तडका मारण्यासाठी लवंग, दालचिनी, मिरे, विलायची या सगळ्या गोष्टी मी यामध्ये भरून ठेवलेल्या, म्हणजे इमर्जन्सी पटकन आपल्याला सापडतील. सकाळच्या जेवणासाठी मी छान कोबीचे पराठे बनवले होते आणि कस्तुरी मेथी टाकून टोमॅटो सूप बनवलं होतं. आणि ऊनही आलेलं होतं गॅलरीत, तर आज दळण करायचं होतं, तर गव्हाचं आणि बाजरीचं दळण केलेलं आहे.
बाजरी आणि गहू वाळत घातलेले.
Butterfly, butterfly in and sky, sky and moon and dump you high.
नाही, असे ते butterfly butterfly in the sky, butterfly butterfly fly so high.
Butterfly in and sky, sky. High. हे पण आता मामा गाणं हे हा.
समजलं? असं पण असतं का?
Butterfly, butterfly in and sky, sky and moon and dump you high. हे बघ किती लिखलं. Butterfly, butterfly in and sky, sky in and dump you high.
असं लिखलंय का? अच्छा.
लावलं, बांग पालं, पावडर लावलं आणि तेल लावलं.
हं, हं. बघू. अच्छा, तेल पण लावलं का? आता कुठे जायचं तुला?
उद्या गार्डन मध्ये जायचंय.
हम्म.
म्हणून पॅकिंग करते. उद्या गार्डन मध्ये मी तुझी एक फ्रेंडला बोलले, एक न्यू फ्रेंड बोलली, मी तिला बोलले की ना पॅकिंग करो, हमें ना कुछ बाहर जाना है क्योंकि बोलली.
हं, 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 हं.
काय बोलली?
fridge खूपच खराब झालेला होता आणि भाज्या पण आणलेला होत्या, तर fridge पहिला साफ करून घेऊया म्हटलं आणि मग नंतरच त्याच्यामध्ये निवडलेल्या भाज्या आणि सगळं साफसफाई करून व्यवस्थित fridge तयार करूया.
Normal pause.
तिथे छान आपला साधारण 1 ते 1.5 तास लागला मला fridge साफ करायला.
इथे छान असं आपला fridge साफ झालेला आहे.
थोडासाच कचरा होता कारण भाजीपाला सगळा संपलेला होता, पण एकदा साफ केलं की fridge हे व्यवस्थित राहतं.
भाज्याही ठेवलेल्या आहे मध्ये, सगळ्या साफ करून ठेवल्या भाज्या पण.
साधारण महिनाभर fridge चं टेन्शन जातं.
भाई साहब हमारा फ्लिप साफ हो गया, अब क्या करें? नहीं मालूम, चलो तो नहीं जाए। Happy family, I love you, you love me, we have happy family.
4:30 वाजून गेलेले आहे आणि आता आपल्याला चहा करायचा आहे. तर सर्वात पहिले मी त्यांना कॉफी बनवून देते. मला काही कॉफी आवडत नाही म्हणून मी पहिला त्यांना एक कप कॉफी आणि मग नंतर माझ्यासाठी मी चहा बनवते. चहाशिवाय काही सुचत नाही. चहा घेतला की मग कामे बरोबर आवरून जातात. ती एक सवय लागून गेलेली आहे, सवय काय सुटत नाही. कपामध्ये मी थोडीशी कॉफी घेतलेली आहे आणि वरून थोडंसं दूध टाकलेलं आहे, त्यात थोडीशी साखर आणि वरून अजून थोडीशी कॉफी, म्हणजे वेगळी टेस्ट आणि दिसायलाही छान वाटते. रात्रीच्या जेवणासाठी मी इथे दुपारीच इडलीचं वाटण तयार करून ठेवलं होतं. इडली बनवूया, नाही तर मग मुलांना पाहिजे तर डोसेही बनवूया. आणि संध्याकाळच्या वेळेस मी कुकरही लावलेला होता सांबारसाठी. तुला काय खेळायचं ते खेळून घे. काय खेळणार तू?
ना तिथे चाललो.
देख, आया ना आपको बैठना.
अब कोई नीचे उतारोगे. हाँ, कोई नीचे तो उतारो, गिर जाओगी. मुझे लगा कि मैं हाँ.
ये खाली चल.
आता तिथून जाऊन आणि वापस येऊन टाकू.
Very good.
परत परत पकड़ के दिखा. कोई ऊपर भी चढ़ सकते हैं. आओ आओ, पकड़ के दिखा. आओ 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 आओ, पकड़ के दिखा. आओ आओ.
देखो, पकड़ लिया मैंने.